अध्यक्ष, थांब थांब दोन मिनिटं. काय गडबड?
अरे गणपतीच्या मंडळाच्या लाईटिंगची बुकिंग करायला चाललोय रे.
इकडं कुठं?
अरे इथं सोनाळवाडी रोडला मानसी दवाखान्याच्या अलीकडे न्यू तुषार लाईट्स राशीनवाला.
काय नाव आहे दुकानाचं? ते अनुष्का झेरॉक्स होय?
हा, तिथंच चाललोय की.
कसल्या लाईटी भेटतात तिकडं?
एलईडी चक्र, तोरण, सिंगल कलर माळा, दोराची मशीन.
एलईडी लाईट नाही होय?
आताचलं सगळं भेटतंय. Welcome board, ट्यूबलाईट, तोरण, जे पाहिजे ती.
अरे मग आपला बी कार्यक्रम आलाय दोन दिवसावर.
काय बोलतोय?
त्यासाठी भेटते का लाईटी?
अरे वास्तुशांती, हळदी, राजा का मेहंदी, साखरपुडा, लग्न कार्य, गणपती, मंदिर, मस्जिद, रोड शो साठी, कसल्या बी घरगुती शुभ कार्यासाठी आपल्या तुषार आडावकडं या सगळ्या प्रकारच्या लाईटी तुला भाड्याने भेटत्यान.
काय बोलतोय?
दोन दिवसावर आला ना तुझा कार्यक्रम, चल मग लगेच बुकिंग करून टाकू.
अरे तुम्ही मंडळाने नेणार आहे म्हणल्यावर आम्हाला राहत्यान का नाही?
अरे किती बी लाईटी, आपल्यासारखे किती बी जण गेले ना लाईटी भाड्याने आणाय, तरी बी त्याचा स्टॉक काही संपत नाही.
हे.
चल मग गाडी काढ पाटकीने.